मित्रांनो, weight loss motivation day nine मध्ये तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. नमस्कार मित्रांनो, मी प्राजक्ता yoga with Prajakta चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, बघता बघता नववा दिवस सुद्धा आला आणि आज आपला weight loss मोटिवेशनचा नववा दिवस आहे आणि ह्यामध्ये आपण आज स्टँडिंग एक्सरसाइज करणार आहोत. तुम्हाला काहीही करायचं नाही, फक्त एक मॅट घ्यायची आणि रिकाम्या पोटी लगेचच माझ्याबरोबर एक्सरसाइजला सुरुवात करायची. सगळ्यात आधी आपण वॉर्मअप करणार आहोत. तर पायामध्ये एक फुटाचं अंतर ठेवत दोन्ही हात असे वर घ्यायचे, अपोजिट हाताने अपोजिट टो टच करायचे आणि दहा दहा ते चार किंवा पाच रिपिटेशन करा. ओव्हरऑल बॉडीची फॅट लॉस करण्यासाठी ही क्रिया खूप जास्त इफेक्टिव्ह आहे आणि त्याचबरोबर आपले सगळे मसल्स, जॉईंट्स ऍक्टिव्ह सुद्धा होतील. And then relax. पुढची जी क्रिया आपण करणार आहोत त्यामुळे आपल्या ओव्हरऑल बॉडीचा फॅट लॉस होईल, स्पेशली आपल्या पोटावरची फॅट कमी होईल. तर लेफ्ट लेग असा बेंड करायचा आहे, दोन्ही हात डोक्याच्या मागे ठेवत असा एल्बो ला गुडघा टच करायचा आहे. क्रिया आपण लेफ्ट लेगनी करणार आहोत. दहा दहा ते चार किंवा पाच रिपिटेशन करायचं. चला आता पुढची क्रिया आपण करणार आहोत, त्यामुळे आपली स्पाइन छान ऍक्टिव्ह होईल आणि आपला ओव्हरऑल बॉडीचा फॅट लॉस होईल. तर पायामध्ये एक फुटाचं अंतर ठेवायचं आणि दोन्ही हात इंटरलॉक करत असं palm facing towards the ceiling. ह्यामुळे काय होईल, आपल्याला मुवमेंट करायला ग्रीप मिळेल. तर मागे जायचंय, पहिला मी स्लो करून दाखवते आणि असं नाईन्टी डिग्री बेंड करायचंय. Inhale up, exhale down. पूर्ण खाली नाही जायचंय आणि गुडघे सरळ ठेवायचे. तर आरामात तुम्ही दहा दहाचे पाच किंवा पंधरा पंधराचे चार सेट इझिली करू शकता. And then relax. चला आता पुढचा एक्सरसाइज, पायामध्ये असं अंतर ठेवायचंय, दोन्ही हात असे डोक्याच्या मागे ठेवायचे आणि झुकत असा लेफ्ट राईट हँड असा हिलच्या मागे लावायचं.
थाईजवर खूप जास्त प्रेशर येईल, त्यामुळे थाईजची पोटाची फॅट कमी करण्यासाठी ही क्रिया खूप जास्त इफेक्टिव्ह आहे. तर दहा दहाचे चार किंवा पाच पाचचे सहा असे सेट करा. आणि रिलॅक्स. मित्रांनो, आजच्या आपल्या अभ्यासामधली सगळ्यात शेवटची जी क्रिया आहे ती आपल्या ओव्हरऑल बॉडीच्या वेट लॉससाठी खूप जास्त इफेक्टिव्ह, स्पेशली थाईज, बटक्सची आणि हातावरची पोटाची वाढलेली चरबी कमी करण्यासाठी ही क्रिया खूप जास्त इफेक्टिव्ह. गुडघे दुखीवाल्यांनी ही क्रिया अवॉइड करा. कशी करायची? दोन्ही हात असे वर घ्यायचे, पायामध्ये एक फुटाचं अंतर ठेवायचं, खाली बसायचंय. आता अपोजिट एल्बोनी अपोजिट नी टच करायचं. आता सेम खाली बसायचंय, वर उठून असं टच करायचं. पाच पाच ते सहा रेपिटेशन करा. मित्रांनो, आता आपण उद्या भेटणार आहोत weight loss motivation day ten मध्ये, म्हणजे आपला ह्या सिरीज मधला सगळ्यात शेवटची सिरीज होणार आहे. पण तुम्हाला वाटेल की डे टेन इथेच संपला, तर नाही. आपली ही एंडलेस जर्नी आहे फिटनेसची. मी असेच योगाचे, प्राणायामांचे, रिलॅक्सेशन आणि वेट लॉसचे भरपूर मोटिवेशनल व्हिडिओज तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. तुम्ही नक्की चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, तरच मला नवीन नवीन व्हिडिओ बनवायला उत्साह मिळेल आणि तुमचाही फायदा होईल आणि माझाही फायदा होईल आणि आपण एक हेल्दी लाईफस्टाईल सहजपणे जगू शकू. धन्यवाद.